तर आज आपण बनवणार आहे चकलीची भाजणी कशी करायची. तर इथे मी अर्धा किलो जाडसर असा तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो तांदूळ घ्यायचा, त्याच्या अर्धी हरभरा डाळ घ्यायची, म्हणजे अडीचशे ग्रॅम ही हरभरा डाळ आहे. हरभरा डाळीच्या अर्धी उडीद डाळ घ्यायची आणि शंभर ग्रॅम साबुदाणा आणि शंभर ग्रॅम उड मूग डाळ असं घ्यायचं आणि एक वाटी पोहे, चाळीस ग्रॅम धने आणि वीस ग्रॅम जिरे ते आपण भाजताना घेऊया. तर प्रथम काय करायचं, तर तांदूळ ह्या सगळ्या ज्या डाळी आहेत चार, त्यांना आपण स्वच्छ धुवून एका सुती कपड्यावर घर घरीच फॅनखाली वाळवून घ्यायचं.
आम्हाला चालत नाही दोघा.
आता आपण जे वाळवलेले तांदूळ आहेत ते भाजून घेऊया. तांदूळ भाजायला चार ते पाच मिनटे लागतात, छान असे भाजले जातात. त्यानंतर जे आपली हरभऱ्याची डाळ आहे ते भाजून घ्यायची. तांदूळ एकदम भाजलेले आहेत, एकदम बारीक त्याचा चुरावही होत आहे, ते आपण काढून घेऊया. जे फॅनखालीच वाळवलेली जी हरभऱ्याची डाळ आहे ती आता आपण भाजायला घेऊया. हरभऱ्याच्या डाळीला जरा वेळ लागतो, त्यामुळे पंधरा मिनिटे लागतात जास्तीत जास्त. अशी लालसर अशी भाजून घ्यायची. त्यानंतर उडीद डाळ पण अशीच भाजून घ्यायची, मूग डाळ, त्यानंतर साबुदाणा. साबुदाणा भाजताना साबुदाणा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर थोडे पोहे, एक वाटी पोहे भाजून घेतले. चाळीस ग्रॅम धने तेही भाजून घ्यायचे आणि वीस ग्रॅम जिरे तेही वास एकदम सुगंध येईपर्यंत असं भाजून घ्यायचं. आणि ही भाजणी आपण एकत्र करून चक्कीतून दळून आणायची. चक्कीतून दळून आणताना ती ज्वारीवर दळलेली असावी, नाहीतर गव्हावर दळली तर ती चकल्या त्याच्या चांगल्या होत नाही. त्यामुळे कायम भाजणी दळून आणतानाही ज्वारीवरती भाजले दळलेली असावी, नाहीतर चकलीच्या पिठावर दळलेली असावी. तरी आपली ही चकलीची भाजणी तयार आहे.